Hi friends, welcome to my YouTube channel. My channel subscribe, like, comment, share. आणि गाईज, आम्ही आता लावतोय झाडं गावाला. चला ती आपण बघूया. मखमलीची झाडं लावायचे आणि इथं पाय खूप सटकतायत. तर गाईज, मला कुंड्या घ्यायच्या आहेत.
आणशील ना ते धन्यवाद चार.
तर गाईज, दादा पण आहे. हा बघा, हा बघा. बरं, त्यानं किती घेतलं? तीन घेतला नाहीत कुंड्या, मी फक्त दोन घेतले. चला. पाय सटकतायत. तर गाईज, आता आई पण मी ते मदत करते, म्हणजे आईला आम्ही मदत करतोय. चला, मी दाखवते तुम्हाला, दाखवते दाखवते.
माती.
तर गाईज, हा बघा, अजून एक अजून आहे तिकडे.
माझ्यासोबत नुसतं हे करू नकोस, लोक करू नकोस, माझ्यासोबत झाडं पण लावली.
गाईज, दादा मला सांगतोय मदत पण कर. चला करूया आता. तर गाईज, मी छोटी बारकी काठी आणायला चालली आहे. पाय सटकतायत, पाय सटकतायत. पटकन कशी काय धावत जाऊ? तर गाईज, आपण जाऊया काठी आणायला छोटी. पण पाय खूप सटकतायत, त्यामुळे खूप स्लो जायला लागणार आहे. हात धुतले आता, कारण खूप मातीचे होते कुंड्या न्यायला त्याचे. आणि दादा पण आलाय माझ्या मागून. मी आणली असते ना, जा ना.
पटकन आण ना मग, तू टाइमपास करत बसते एवढी मोठी.
मग काय, कुठून आणू आता छोटी?
चल, अजून बारकी बघ कुठे दिसतंय काय. एवढ्या मोठ्या काठी एवढ्या कुंड्यात कुठं काय माती करते?
असू दे, जा खाली.
खड्डा वाढायचा मोठा.
खाली पकड. तर गाईज, मी आता मागाशी तिथं पडली असती खूप. म्हणून आपण आता आतून जाऊया. दादा पण आतून गेलाय, मग आपण पण आतून जाऊया. आणि आई आता तिथं काहीतरी हे करते, तिला पण मदत करूया, दादाला पण मदत करूया, आपला पण बनवूया. दादा खोदतो इथं. ही बघा आई इथं, आई पण काहीतरी करते. हा खोदतोय दादा इथे. काय नाही माझ्याकडं.
दे काय.
मला दादाने ब्लेड आणायला सांगितलं नाही, नुसतं मला सांगतोय तू तिथं नुसता बसलाय.
दादाचा ड्रॉवर बघा किती फुल भरलाय. तिकडे पण आहे, पण तो पायावर पडेल म्हणून मी घेत नाही. ब्लेडच नाही याच्यात. बोलतो की ब्लेड आण. गाईज, भेटलेला आहे आपल्याला ब्लेड, लागत पण नाही. चला, ब्लेड घेऊन जाऊया. तर गाईज, पाऊस आला. पाऊस पाऊस दे.
अरे, चांगलं कटर आणलं.
गाईज, एक झाड लावून झालेलं आहे, आता दुसरं लावतोय दादा.
पिशवी खताची होती काय का?
तिसऱ्या कुंडीत लावतोय आता. कुठून जातोयस मधून? दादा तिकडे ठेवायला गेलाय.
पाणी पडेल
आणि या आहेत त्या पहिल्याच आहेत आमच्या कुंडीत. चौथी झाली, नाही, तिसरी झाली, आता चौथी होईल.
नंतर तिकडे जाऊन धुतो.
मम्मी, तो कागद वाड्यात असतो ना, असं इकडं अडकून ठेवतात. तिकडनं दिसतं सगळं.
तर गाईस, तुम्ही पण असं वृक्षारोपण करा, तरच धरती चांगली राहील.
झाडे लावा, झाडे जगवा.
झाडे लावा, झाडे जगवा.
फोटो काढायचा होता ना ड्रेस घालून.
कसला?
तर गाईज, मी आता मका न्यायला जाते, मकातून पाणी आणायचं. हा. गाईज, मी परत आता काठी ठेवायला चालते, कारण तिकड ही काठी आहे ना, ती त्या बॅगेतली आहे. तर आता मला परत चौकात जावं लागणार आहे आणि पाऊस पण आलाय, त्यामुळे पटापट पण जावं लागणार आहे, कारण पावसात भिजायला पण होतं आणि पाय पण सटकतात, काय करू. तर गाईज, मी आता काठी ठेवायला आणि पटापट आता मला जावं लागणार आहे. बांधण आहे तिथून चालते मी कडेकडे, म्हणजे मला भिजायला पण नाही होणार. तर गाईज, मी आता शेतात पोचली आहे. तर गाईज, पाऊस आला आहे आणि आता झाडं पण लावून झालेले आहेत. सध्या इथं दुसरं काय काहीतरी करते. चल, दादा बोलवतो, आपण जाऊया.
काय बाबा.
तर गाईज, कुंडा धुवायला नेतोय आम्ही. आणि इथं पाय लय सटकतायत. मागाशी पडली असं म्हणून मी आता इकडून येते. तर गाईज, पावसात भिजते आम्ही मस्तपैकी, मस्त गारगार. त्या हळू चाल.
तर गाईज, मी मस्त पावसाचा आनंद घेते हा बघा. आणि आम्हाला इथं कुंड्या धुवायचं तिथं आता. तर काय झालं, तिकडे छत्री आणायला गेलेला आणि मम्मी ओरडते आम्ही पावसात. तर काय दादा इथं कुंड्या धुतोय, पण आत पाणी टाकायचं नाही, आत पाणी जातंय. छत्रीचा आवाज येतोय बघ किती, त्याच्यावर पाणी पडतंय. तू आत पाणी टाकतोयस?
नाही जात आहे जरा.
जातय.
जरासं जाऊ. ही गेट झाली.
आता दादा दुसरी वेळी कुंडी धुतोय. अजून आहेत काय रे तिकडं?
हा.
अजून आहे तिकडे?
हो.
आणू काय?
थांब जरा, हे दोन तिकडे नेऊ.
बोल.
फिरायला उद्या दिवस ऊन पडणार आणि आज काय मरतोय काय? चालू कर तर, मला बांधे भरून घेऊ दे. चालू कर, पाणी चालू कर.
राईस परत नेऊन ठेवायच्यात आता मला कुंड्या.
समोर दाखव, झाडं दाखव.
सावकाश चल ना.
सगळं त्याच्यात.
माझा हात दुखत आला.
एवढं कुंडी पकडले नाही, हात उठतो येतो का तुझा?
येतो.
ठेव तिथं.
तर गाईज, मला शाळेसाठी एक फोटो काढायचा आहे, म्हणून मी आता शाळेचा ड्रेस घालून परत फोटो काढणार आणि परत काढायचा ड्रेस. चला बघा परत माझा ब्लॉग. हा शाळेचा ड्रेस आमचा असा. आणि आता मी फोटो काढणार आहे. तर गाईज, माझा फोटो काढून झालेला आहे. शाळेत द्यायचा आता तो. आणि दादा अजून झाडं लावतोय, दादा आणि आम्ही.
ए, ईशा, ती झाडा.
खाली जरा दाब माती व्यवस्थित अशी टाक खाली. सरळ अगदी ते सरळ ठेव, वाकडं करू नको, मग वाकडं ठेव.
तर गाईज, माझा ब्लॉग अर्धवट राहिलेला, त्यामुळे आता मी पूर्ण करते आणि एंड करणार आहे या ब्लॉग तिथेच, इथेच आता एंड करते. आणि दादाची झाडं लावून झालेली आहे. पाऊस परत आलाय आणि दादा आता तिथे ना काहीतरी करतोय, ते आपण परत बघायला जाऊया. हा चिखल आहे तो तिकडं टाकतोय.
टाकत नाही, धुतोय.
धुतोय. आणि ही आहे पहिली ते सातवी पर्यंत शाळा. हे बघा.
जोरात बोल की जरा, जोरात बोल.
आणि बारीक बारीक पाऊस लागतोय, मस्त मज्जा येते पावसात भिजायला. तर गाईज, तुम्हाला मी दाखवते ओवळी गाव. चला तर आपण ओवळी गाव पाहायला जाऊया आता.
ये इकडे ये. ये या.
कसं आहे गप. तर गाईज, हे असं आहे. हे आहे आमचं घर. हे आमचं घर आहे. शाळा आहे. हा पण आमचाच वाडा आहे. इकडे चिपळूणला जायचा रोड आणि इकडे सुकविलवाडी म्हणून आहे तिकडे आमचा वाडा आणि आमचं घर. तर गाईज, तुम्ही जर ब्लॉग पूर्ण बघितला असाल तर कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि जर आवडला असेल तर लाईक, कमेंट, शेअर नक्की करा. आणि मला सबस्क्राईब करा पहिलं. आणि काही दादा आपल्याला बोलवत होता, कशाला बोलवतोय ते बघूया. कशाला रे बोलवतोय?
आता काय, आता झाले बघ.
बरं झालं.
इकडे इकडे.
काय आहे?
त्यांना जरा फोन कर चौकात आपण.
काहीच मला काम सांगतोय व तू काय रे?
इथे येऊन होत. अरे इथे येऊन होत. अरे इथे येऊन होत.
वरडतोय बघा कसा माझ्यावर.
अरे इथं होत ना माती, मी सांगेन त्यावर इकडं बादली आण ना इथे.
गप, मला कंटाळा आलाय.
थांब ना, सांगितलेलं होतं ना.
मग.
ह्याच्यावर जरा थोडस बस बस. इथं होत. पुढे येऊन होत ना. चल होत. होत इथं. होत.
मी सांगितले तुला ओतू नको. मग पाणी असं तुला सारखं सारखं आणायला लागतं. तू ओतून मोकळे होतेस. इथं थोडंसं. ओत.
वा वा, काम करतोय.
चल ईशा, बस कर.
बघा कसा काम करतोय गाईस, तुम्ही पण अशीच कामं करा. आता पाईप लाव.
ओत तिथं. तू काढशील कचरा?
नाही.
आळसुटी एक नंबर. ओ तिथं पाणी.
घे.
एक थेंब पाणी.
हो. सारखं येऊन जाऊन येऊन जाऊन कंटाळा आला, माझे पाय दुखायला लागले. एकतर पाय सटकतायत.
थांब.
अरे परत इकडं आणतोयस तू.
नाही नाही, थांब जरा. तू बघ माझी आयडिया.
तर गाईज, मी इथं एंड करते व्हिडिओ. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक कमेंट शेअर नक्की करा. आणि तुम्ही पण असेच वृक्ष लावा, झाडे लावा, झाडे जगवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक कमेंट शेअर नक्की करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत टाटा, बाय बाय.